नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे संत रामदास पवारांना का नकोत? संत रामदास ब्राह्मण आहेत म्हणून पवारांना नकोत काय, असा प्रश्न विचारण्यासारखी परिस्थिती पवारांनी निर्माण केलेली आहे. पहा, गेली तीनशे वर्ष अशी सर्वसाधारण समजूत आहे सामान्य माणसाची की शिवाजी महाराजांचे गुरु संत रामदास आहेत. ते बरोबर आहे की चूक आहे, त्याला पुरावे आहेत की नाही हा भाग अगदी वेगळा, पण ही सर्वसाधारण समजूत आहे आणि ही समजूत हाणून पाडणं, संत रामदास शिवाजी महाराजांचे गुरु नाही, यासाठी पवार, शरद पवार आणि अजित पवार. आता शरद पवार एक संधी सोडत नाहीत. आपल्या राजकीय कार्यकालातली पुष्कळशी शक्ती त्यांनी रामदास शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत बरं का हे सांगण्यासाठी खर्च. निमित्त काय आहे आत्ता आळंदीमध्ये स्वामी गोविंददेव गिरी महाराजांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली म्हणून त्यांनी भक्तियोग अमृत महोत्सव मोठा सोहळा गेले पंधरा दिवस साजरा केला, आठवडाभर साजरा केला पंधरा दिवसापूर्वी. आणि मग भारतातून अनेक संत महात्मे या सोहळ्याला उपस्थित होते आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ पण त्यांनी देखील उपस्थिती लावली आणि त्यांनी आळंदीला आल्यानंतर संत ज्ञानदेवाच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि तिथे नतमस्तक झाल्यानंतर त्यांनी जे चार शब्द उपस्थितांना ऐकवले त्यात संत रामदास शिवाजी महाराजांचे गुरु होते असं ते म्हणाले. त्याबरोबर पवारांनी त्याचं खंडन केलं, हे नव्हते, तुम्ही इतिहास बदलताय, गुरु एकच जिजाबाई. आणि पवार हे म्हणतात सगळ्यांना सवय आहे आता त्याची, पण थोड्या दिवसांनी मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडियाजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यक्रम झाला तेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील पवारांच्या मताचं समर्थन केलं आणि शिवाजी महाराजांचे गुरु रामदास नाहीत, एकच गुरु जिजाबाई आणि रयतेचं राज्य शिवाजी महाराजांनी स्थापन केलं वगैरे अजित पवारांचं मोठं भाषण झालं. आता रामदास हे शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत असं म्हणणारे दुसरेही लोक आहेत. नर फाटक मला वाटतं त्यांचं मत तसं आहे. पण ते का म्हणतात? कारण ते म्हणतात तसा पुरावा नाही. पुरावा म्हणजे शिवाजी महाराजांनी गुरुपदेश घेतला रामदासांकडून, गंडा बांधला, असं काहीतरी एक पुरावा मिळाला पाहिजे, कारण ते इतिहास संशोधक असल्यामुळे पुराव्याशिवाय. पण फरक लक्षात घ्या, रामदास, संत रामदास हे शिवाजी महाराजांचे गुरु असायला फाटकांची आडकाठी नाही, फक्त त्यांना पुरावा आहे. शरद पवारांचा आक्षेप त्यांना गुरु म्हणायलाच आहे, पुरावा असो किंवा नसो, गुरु म्हणायलाच त्यांचा आक्षेप आहे, गुरु नाहीतच. तर ती एक वृत्ती आहे, ती एक प्रवृत्ती आहे. त्याच्यामध्ये काय आहे माहीत नाही, द्वेष आहे का काय आहे, काय कारणं काय, पण म्हणून तो विषय आपल्याला चर्चेला घ्यावा लागतो. आता आपण परिस्थिती कशी आहे पहा. संत रामदास, संत तुकाराम आणि शिवाजी महाराज हे समकालीन आहेत. <coughs> श्रीम माट्यांनी रामदासाचे प्रपंच विज्ञान लिहिले, त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की एकंदर जगाच्या इतिहासात असं फार दुर्मिळ असतं की एवढी तीन मोठी माणसं महात्मी पद ज्यांना प्राप्त झालेलं आहे अशी एकत्र आहेत आणि ती एकमेकाला पूरक आहेत, एकमेकाच्या विरुद्ध ते एकही काम करत नाहीत. संत तुकाराम महाराजांचं पुरावे मागतायत पवार म्हणून, संत तुकाराम महाराजांचं उदाहरण प्रसिद्ध आहे आणि हे अनेक पुस्तकातून चरित्रातून आलेलं आहे की शिवाजी महाराज जेव्हा तुकाराम महाराजांकडे गेले, त्यांच्या कीर्तनाला ते जात असत, त्या तुकाराम महाराजांनी एकदा त्यांना समजावून सांगितलं की मी अध्यात्म त्याच्यात काय कमी जास्त ते सांगू शकेन, पण तू जे कार्य आत्ता हातात घेतलं आहेस राजकारणाचं, त्या विषयात तुला दोन योग्य शब्द सांगणारी एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे संत रामदास. तू त्यांच्याकडे जा, ते तुला योग्य प्रकारे उपदेश करू शकतील, असं संत तुकाराम महाराज म्हणाले. आता शिवाजी महाराजांचं रामदासांविषयी भक्ती ही काही लपून राहिलेली नाही. शिवाजी महाराजांनी रामदासांच्या कार्याकडे त्यांचं बारीक लक्ष होतं आणि हे कार्य थांबू नये, म्हणजे रामदासांनी जे मोठं कार्य राष्ट्र उभारणीचं त्यावेळेला हातात घेतलं होतं ते कार्य थांबू नये, ते आपल्याला पूरक आहे. त्यामुळे शिवाजी महाराज बारीक लक्ष ठेवून होते. सज्जनगड त्यांनी रामदासांच्या हवाली केला, संत रामदासांच्या, आणि केवढ्या तरी मोठ्या प्रकारा प्रमाणामध्ये रामदास आणि शिवाजी महाराज यांच्यात सौहार्द होतं, यांच्यात बोलाचाली होती, यांचे एकमेकाशी परस्पर संबंध होते, असे अनेक पुरावे आहेत. संत रामदासांनी पहा, निश्चयाचा महापेरू महामेरू बहुत जनासी आधारू अखंड स्थितीचा निर्माण, केवढं मोठं काव्य त्यांनी त्याच्यावर केलेलं आहे. आनंद वन भुवन हे जे शिवाजी महाराजांवर आणि त्यावेळच्या परिस्थितीवर आणि ती परिस्थिती बदलण्यासाठी शिवाजी महाराज काय करतायत हे सगळं लक्षात आणून देणं आणि प्रेरणा देणं सर्वसामान्य माणसाला, या दृष्टीनं त्यांनी जे काव्य केलं आहे ते अनेक विद्वानांच्या मते त्यावेळचं राष्ट्रगीत आहे. इतकं मोठं कार्य त्यांनी केलं आहे. जाणता राजा त्यांनी म्हटलंय, यशवंत कीर्तिवंत केवढं तरी मोठं असं शिवाजी महाराज यांचे जी अशी गुणसंपदा आहे ती प्रकर्षानं लोकांसमोर आली पाहिजे. आणि आपण किती भाग्यवान आहोत, आपला नेता केवढा मोठा दैवी पुरुष आहे असं रामदास त्यांना सांगतायत. पवारांनी एक तरी पुरावा असा द्यायला पाहिजे ना की त्या पुराव्यावर विश्वास आपण म्हणता येईल की हो बुवा नाही, रामदास हे काही गुरु नव्हेत. आता पवारांचं जे म्हणणं आहे म्हणजे दोन्ही आदित्य आपल्या अजित आणि शरदराव की जिजाऊ, अहो त्याविषयी कोणाचंच दुमत नाही आहे. आपली भारतीय संस्कृतीच सांगते की आई हा पहिला गुरु असतो आणि जिजाऊ म्हणजे शिवाजी महाराज पोटात असल्यापासून त्यावेळेला त्या रणांगणावर होत्या, त्यांचा पाठलाग चालला होता शत्रूकडून आणि त्यांनी शिवाजी महाराजांना पितृ वात्सल्य जे आहे ते फार थोडंसं कमी मिळाले, ते आईच्या सहवासातच आणि आईनी त्यांना गर्भात असल्यापासून ते ते जाणता राजा होईपर्यंत सिंहगड घेण्याची प्रेरणा ही जिजाबाईंची आहे. कुंती, जिजाबाई अशा माता प्रत्येक घराघरात निर्माण व्हायला हव्यात असं सगळ्यांचं म्हणणं आहे. शिवाजी महाराजांवर जे संस्कार आहेत, रामायण महाभारताचे संस्कार शिवाजी जिजाबाईंनी केलेले आहेत. त्यामुळे जिजाबाईंचं जे ऋण आहे, त्यांचं जे गुरुत्व आहे ते कोणीही नाकारणार नाही, ते सगळ्यांना मान्य आहे. पण आता रामदासांचं शिवाजी महाराजांना गुरुपद देणं तुम्हाला मान्य नसेल, पण रामदासांनी एकंदर जे कार्य केलं आहे त्याविषयी तुम्ही आपलं मत व्यक्त करणार की नाही? दोन्ही अजित पवार आणि शरद पवार, तुम्ही मत व्यक्त, तुमचं काय मत आहे रामदासांविषयी ते एकदा मत व्यक्त करा. आणि संतांची जात पाहू नका असं सगळ्या महाराष्ट्राच्या वतीनं मी तुम्हाला सांगेन की हे जातीच्या पलीकडे गेलेले संत तुकाराम, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर हे सगळे जातीच्या पलीकडे गेलेले थोर, खऱ्या अर्थानं थोर महात्मे आहेत. त्यांची जात पाहू नका आणि त्यांचं हे करून कोणीही इतिहास बदलत नाही. ही सर्वसाधारण समजूत आहे की रामदास हे गुरु आहेत, कारण त्या दोघांचं कार्य आपल्याकडे बघा, रामदासांना गुरु का म्हटलं जातं? आपण एक तर्कबद्ध परिस्थितीजन्य पुरावे सुद्धा बघावे लागतात. माझा असा आग्रह नाही आहे की तुम्ही गुरु मानलंच पाहिजे, पण का मानतात लोक ते समजून घेऊ आपण की रामदास हा एकच असा संत आहे की जो राजकारणावर काही ना काहीतरी बोलत असतो. बाकीचे लेख लोक संत हे केवळ अध्यात्मावर बोलतात. राजकीय परिस्थितीवर ती बदलायला पाहिजे म्हणून सामान्य माणसाला दोन गोष्टी समजावून सांगणं राजकारणाच्या, राजकारण हा शब्दच मराठी वाङ्मयामध्ये रामदासांनी आणलेला आहे. आणि म्हणून लोकांना असं वाटत असेल, अरे हा मग संत असून राजकारणावर बोलतो, हा शिवाजी महाराजांशी याचे काही ना काहीतरी संबंध असणार. मग सगळ्यात सोपं काय तर गुरुपद देणं. ही सर्वसामान्य माणसानं केलेली देणी ही दिलेली आहे. नामाभिधाने सर्वसामान्य माणसाने दिले, त्यात कोणीतरी कपट कारस्थान करून वगैरे दिले असं काही त्याच्या त्याच्यामध्ये नाही आहे. पवारांना जर ते रामदासाविषयी आपलं मत खरं काय आहे हे लोकांना, आणि आपण जाती रामदास ब्राह्मण होते म्हणून नाही करत असं वगैरे जर समजूत त्यांना लोकांची काढायची असेल तर रामदासांनी केलेल्या कार्याविषयी त्यांनी आपलं मत व्यक्त करायला पाहिजे, एवढंच मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.